नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
पंचगंगा प्रदूषण मुक्तीसाठी कार्यारंभ आदेश जारी. 395 कोटीची निविदा मंजूर, खासदार धैर्यशील माने यांची माहिती. इचलकरंजी औद्योगिक प्रगतीसोबत पर्यावरणाचा समतोल राखण्याच्या दिशेने महत्त्वपूर्ण पाऊल म्हणून पंचगंगा नदी प्रदूषणमुक्त प्रकल्पाला आता गती मिळाली आहे. तब्बल 609 कोटी 58 लाख रुपयांचा निधी मंजूर होऊन कामाला सुरुवात होत असून या निधीमधून जीएसटी भाववाढ व पीएमसी खर्च वगळून रुपये 395 कोटींचा प्रत्यक्ष कार्यारंभ आदेश इन्व्हायरो इन्फ्रा इंजिनियर्स लिमिटेड कंपनीला दिला असल्याची माहिती खासदार धैर्यशील माने यांनी दिली. यावेळी एमआयडीसीचे कार्यकारी अभियंता इराप्पा नाईक, उपअभियंता अमित बुर्ले, इन्व्हायरो इन्फ्रा कंपनीचे project manager Piyush Raghav, assistant project manager Abhishek Singh उपस्थित होते. दरम्यान जुलै 2022 रोजी खासदार धैर्यशील माने यांनी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील विविध समस्या मांडल्या होत्या. त्यानंतर नोव्हेंबर 2022 रोजी मंत्रालयात तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली सर्वच विभागाच्या सचिवांच्या उपस्थितीमध्ये बैठक घेण्यात आली. या बैठकीस खासदार धैर्यशील माने यांनी पंचगंगा नदी प्रदूषणमुक्त होण्याच्या अनुषंगाने हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील इचलकरंजी, हातकणंगले व यड्राव औद्योगिक वसाहतीमध्ये नदीत मिसळणारे रसायनमुक्त पाणी रोखण्यासाठी निधीची मागणी केली होती. त्यास त्वरित तत्वतः मान्यता देऊन महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ क्षेत्राबाहेरील पंचगंगा नदीमध्ये होणाऱ्या प्रदूषणाच्या अनुषंगाने महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळास अहवाल सादर करण्याचे निर्देशन दिले होते. त्यानुसार महामंडळाने सादर केलेल्या डीपीआरला मंजुरी देऊन सप्टेंबर 2024 रोजी 609.58 कोटी रुपयांचा शासन निर्णय काढण्यात आला. यामध्ये जीएसटी भाववाढ व पीएमसी खर्च वगळून 395 कोटींची निविदा मंजूर. सदर कामे Enviro Infra Engineers Limited AIEPAL या देशातील नामांकित कंपनीला सोपवण्यात आली. या प्रकल्पासाठी निधीचे वाटप असे: वस्त्रोद्योग विभाग 25%, उद्योग विभाग 50% आणि पर्यावरण विभाग 25% असे करण्यात आले. प्रकल्पांतर्गत इचलकरंजी व हातकणंगले यड्राव औद्योगिक वसाहतीतील सांडपाणी प्रक्रिया प्रकल्पाचे ZLD सह उन्नतीकरण, क्षमता वाढवणे तसेच सुमारे 81 किलोमीटरच्या सांडपाणी वाहिनी व पुनर्वापर पाईपलाईन आणि इतर आवश्यक सुधारणा केली जाणार आहेत. इन्व्हायरो या कंपनीने याआधी उत्तर प्रदेशातील रामगंगा नदी, काशी, मथुरा यांसारखे नमामी गंगे अंतर्गत प्रकल्प तसेच राजस्थानमधील एसटीपी अपग्रेडेशनची कामे यशस्वीरित्या पूर्ण केली असून यासाठी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार व उद्योगमंत्री उदय सामंत यांचे सहकार्य मिळाले असल्याची माहिती खासदार धैर्यशील माने यांनी दिली. सदर कामे 2 वर्षात पूर्ण करून ZLD प्रकल्प असल्याने त्या या तिन्ही औद्योगिक वसाहतीमधील एक थेंबही पंचगंगा नदीत मिसळणार नाही. हा प्रकल्प पंचगंगेला नवजीवन देईल, औद्योगिकता वाढेल आणि पर्यावरण संवर्धन यात संतुलन साधेल. मतदारसंघातील लोकांचे हे स्वप्न आता साकार होईल.
पंचगंगा प्रदूषण मुक्तीसाठीच्या पहिल्या टप्प्याचा कार्यारंभ आदेश इन्व्हायरो इन्फ्रा इंजिनियर्स लिमिटेड कंपनीच्या पदाधिकाऱ्यांना देताना खासदार धैर्यशील माने, एमआयडीसीचे कार्यकारी अभियंता इराप्पा नाईक, उपअभियंता अमित बुर्ले, इन्व्हायरो इन्फ्रा कंपनीचे project manager Piyush Raghav, assistant project manager Abhishek Singh यांना मंजुरीपत्र दिले.